नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत शनिदेवाचे उपाय. शनिदेवाच्या शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी आपण कुठले उपाय केले पाहिजे. सर्व अडचणीवर सगळ्यांना खूप अडचणी आहेत, सर्व अडचणीवरती मात करण्यासाठी आपल्या आयुष्यातील खूप प्रॉब्लेम्स खूप आहेत, काही सुचत नाही, त्या सर्व अडचणीवर मा मात करण्यासाठी आपण कुठले उपाय केले पाहिजे ते आज आपण जाणून घेऊयात. शनिवारी काही खास उपाय केल्याने शनीची साडेसाती आणि वाईट प्रभावापासून आराम मिळतो. शनिवारी हे उपाय केल्याने आपल्या आयुष्यात खूप फरक पडतो. शनिवारी काही खास उपाय केल्याने शनीची साडेसाती आणि वाईट प्रभावापासून आराम मिळतो. शनिवारी हे उपाय केल्याने तुमच्या कामातील अडथळे दूर होतील, प्रत्येक कामात यश मिळेल आणि नोकरी व्यवसाय व्यवसायात भर होईल. शनिवार शनिवार हा दिवस शनिदेवाला अर्पण शनिवार हा दिवस शनिवार शनिदेवाला अर्पण आहे, समर्पित आहे. न्याय शनिदेव म्हणजे न्यायप्रिय न्यायप्रिय देवता आहेत. नऊ ग्रहामध्ये शनीला विशेष स्थान आहे. शनिदेव प्रत्येक व्यक्तीच्या कर्माचा नोंद ठेवतो आणि त्यानुसार प्रत्येकांना फळ देतो. शनिदेवाकडे शनिदेवा शनिदेवाकडे विलक्षण शक्ती असते. त्या ज्यांच्यासमोर शनिदेवाची कृपा असते त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळतं. असं म्हणतात की ज्या व्यक्तीवर शनिदेवाची शुभ दृष्टी पडते त्याला जीवनात कशाचीही कमतरता भासत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे वाईट दिवस सुरू आहे, प्रत्येक कामात तुम्हाला अपयश येत आहे, तर तर प्रत्येक आपण किंवा घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी पडते तर तुमच्या तुमच्यावर शनी शनीचा अशुभ प्रभाव असू शकतो. शनीची साडेसाती सुरू असल्यास नोकरी व्यवसायात कुठेही कामधंद्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही, सतत पैसा खर्च होत राहतो. अशा स्थितीत शनिवारी काही आपण विशेष उपाय करूया. ते केल्यास आपल्याला शनीची साडेसाती आणि वाईट प्रभावापासून आराम मिळेल. तुम तुम तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कामामध्ये यश मिळाय मिळायचं असेल तर तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. जाणून घेऊया ते पाच उपाय कुठले आहे. जर तुमच्या हातामध्ये पैसा टिकत नसेल किंवा तुम्हाला पैशाची चणचण सतत भासत असेल तर आपल्या आर्थिक तर आपल्या आर आयुष्यात आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी तू तुम्हाला हे उपाय करायचे आहे. आज म्हणजे शनिवारच्या दिवशी एक रुपयाचं नाणं घ्या आणि त्या नाण्यावर मोहरीच्या तेलाचा एक ठिपका लावून शनी मंदिरात ठेवा. त्यानंतर आर्थिक लाभ मिळवण्यासाठी शनि शनिदेवाकडे प्रार्थना करा. नंबर दोन, जर तुम्हाला प्रत्येक कामासाठी अतोनात झटावं लागत असेल, खूप मेहनत केल्यावरच यश मिळत असेल, लवकर एखादं काम पूर्ण होत नसेल तर हा उपाय करा. शनिवारच्या दिवशी मूठभर काळे तीळ घेऊन ते वाहत्या पाण्यात सोडा. तसेच शनिदेवाचे ध्यान करत प्रार्थना करा.
नंबर तीन, वडिलोपार्जित जमीन आणि मालमत्तेशी संबंधित कोणतीही समस्या तुम्हाला भेडसावत असेल तर ते समस्येतून बाहेर पडण्यासाठी हा उपाय करा. शनिवारच्या दिवशी एका पिठाचा एक पिठाचा दिवा करा, त्यात मोहरीचं तेल टाका, दिव्याला वात करा आणि शनिदेवासमोर तो दिवा लावा. तुमच्या मनातील सर्व इच्छा शनी महाराजांना व्यक्त करा. शनिदेव तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. जर तुम्हाला एखाद्या सरकारी कामात अडचणी येत असतील, या या समस्येतून मुक्ती मिळवण्यासाठी शनिस्तोत्राचे पठण करा. दिवसभरात कधीही तुम्ही शनिस्तोत्राचं पठण करू शकता, परंतु हा पाठ करताना तुमचं तोंड पश्चिमेकडे असावं, कारण पश्चिम ही शनीची दिशा आहे. समाजात प्रसिद्धी आणि मान सन्मान प्राप्त करण्यासाठी शनीचा हा उपाय नक्की करून बघा. शनिवारी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून शनिदेवाच्या मंदिरात या मन शनिदेवाच्या मंदिरात शनिदेवाच्या मंत्राचा एकावन्न वेळा जप करा. शनिदेव मंत्र ओम प्र प्र ओम प्र प्रेम स शनीश्वराय नमः. तर मैत्रिणींनो, हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.